उद्या होणाऱ्या मॉकड्रिलच्या आधी राज्यात ठिकठिकाणी सराव. Nagpur आणि मुंबईतल्या शाळेमध्ये वाजले सायरन. सीएसएमटी स्टेशनवरही प्री मॉक ड्रिल, तर Nashik मध्ये आर्मी अधिकाऱ्यांनी घेतला मॉक ड्रिलचा आढावा. भारतीय वायुसेना उद्या युद्धाभ्यास करणार. भारत पाकिस्तान सीमेवरील वाळवंट क्षेत्र आणि लगतच्या भागामध्ये एअरफोर्सचा भव्य सराव. राफेल, मिराज टू थाउजंड आणि सुखोई थर्टी सरावात सहभागी होणार. दहशतवाद विरोधी कारवाईसाठी कतारचा भारताला पाठिंबा. कतारचे अमीर शेख तमीम यांचा पंतप्रधान मोदींना फोन. दहशतवाद विरोधात पूर्ण समर्थनाची ग्वाही. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतातील बोलान जिल्ह्यामध्ये आयईडी स्फोट. पाकिस्तानी लष्कराच्या सहा जवानांचा मृत्यू, पाच जण जखमी. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा. चार महिन्यात निवडणुका घेण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. चार आठवड्यात अधिसूचना जारी करण्यास सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार, मुख्यमंत्री फडणवीसांची घोषणा. तर युद्ध सराव झालाय, आम्हीही तयार, संजय राऊतांची प्रतिक्रिया. चौंडीला अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटींचा आराखडा मान्य. पाच हजार पाचशे तीन कोटींच्या जीर्णोद्धार प्रकल्पांना मान्यता. चौंडीतील मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्याला अवकाळी पावसाचा तडाखा. Jalgaon त वादळी वाऱ्यासह गारपीट. Nashik, अकोला आणि Nandurbar मध्येही पाऊस. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान.